मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत खांडज येथे. खांडच्या येथे भव्य दिव्य मैदान चौदा मे रोजी होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाची पार्श्वभूमी काय आहे, तर आपण आपल्या समवेत आयोजक आहेत, हे सर्व या मैदानाचे परिचय करून देतात. तर काका नमस्ते, आपला परिचय करून द्या प्रथम.
मी चंद्रकांत विश्वनाथ ताटे, बावीस फाटा खांडज. ही गेल्या चार वर्षापासून आम्ही मैदान भरवत आहे. उत्तम पद्धतीचे ब- ब- भव्य ब शर्यतीचं ब इथं मैदान आहे आणि संयोजक आम्ही पद्धतशीर चांगलं क- काम करतो इथं.
मैदान
या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप किती आहे?
पहिले प्रथम पारितोषिक एकावन्न हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एक्केचाळीस हजार रुपये, तृतीय पारितोषिक एकतीस हजार रुपये, चतुर्थ पारितोषिक एकवीस हजार रुपये, पंचम अकरा हजार, अं, सहावे सात हजार आणि सातवे पाच हजार.
पहिलं
तर या मैदानात एक क्वार्टर फायनलला बी किती बक्षीस आहेत?
आणि क्वार्टर फायनल पण आहे या मैदानाला. क्वार्टर फायनलला सात बक्षीस आहेत आपल्याकडं.
तर क्वार्टर फायनलचा क्वार्टर फायनल होईल का बक्षीस जे दोन नंबर उतरते त्या गाडीला
ना त्यांचा फायनल
नाही, रीतसर क्वार्टर फायनल होईल.
त्याचा बी क्वार्टर फायनल होईल. तर क्वार्टर फायनलची बक्षिसाचं स्वरूप काय आहे?
क्वार्टर फायनलला पहिले बक्षीस सात हजार, दुसरे बक्षीस सहा हजार, तिसरे पाच हजार, चौथे चार हजार, पाचवे तीन हजार, सहावे दोन हजार आणि सातवे एक हजार रुपये.
तर या मैदानाची प्रवेश
आणि चषक आहेत प्रत्येक अं, बक्षिसाबरोबर चषक आहेत दोन्ही, क्वार्टर फायनलला बी चषक आणि फायनलच्या बक्षिसांबरोबर चषक.
फायनलसाठी
तर या मैदानाची प्रवेश फी किती?
सहाशे रुपये प्रवेश फी ह्या मैदानाची.
तर मित्रांनो, असं माळेगाव कारखान्याचे वाईस चेअरमन सुद्धा आहेत बनशे पाटील आटोळे, आणि त्यांच्याकडे आजपर्यंत नामांकित बैल बी होऊन गेलेत. तर मित्रांनो, त्यांच्याकडून बी ह्या मैदानाचा थोडं स्वरूप कशा पद्धतीने मैदानाचं ते जाणून घेऊया. तर या मैदानाचा पल्ला किती आहे?
पल्ला साडेसातशे फूट आहे.
तर हे मैदान बैलांना पळण्याजोगतं आहे का?
आहे, व्यवस्थित आहे सगळं, रोलिंग वगैरे केलेलं आहे.
हम्म.
खालची पण सिस्टीम सगळी व्यवस्थित लावलेली आहे. निकाल पण रितसर दिले जातील. गावात ती गाडी असेल तरी निकाल जो योग्य असेल तोच निर्णय दिला जाईल.
तर हे कितो पर्व आहे?
चौथं पर्व आहे.
चौथं पर्व आहे. हे मैदान कोणतं आहे, आदत आहे का ओपन?
एक बैल आणि एक आदत.
तर या मैदानावरती निकाल पंच म्हणून कोण असतील?
निकाल पंच म्हणून आता आबाज गावातील ज्येष्ठ आणि काय
गावातील ज्येष्ठ लोक आहेत आणि झेंडा
ज्येष्ठ
आपले
पंच म्हणून बाळासाहेब खुमने म्हणून आहेत.
तर या मैदान हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल.
हा नियमानुसार होईल,
तसंच या मैदानाच्या आजूबाजूला वडा, विहीर, नाला काय आहे का अडथळा?
कुठलीही काही अडचण नाही,
काही नाही, काही नाही, काही नाही.
तर मित्रांनो, आपल्या समोर काका आहेत. काका, आपला प्रथम परिचय करून द्या.
मी संतोष रंगनाथ ताटे, गाव खांडज, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हम्म हम्म
आमचं म जे मैदान होणार आहे ते पूर्ण पारदर्शकमध्ये होणार आहे आणि नियमानेच जे नियम आहेत बैलाच्या अटीच्या त्या पद्धतीने होणार आहे, त्यात काहीच फरक होणार नाही.
हम्म हम्म खांडज वर्षाची बऱ्याच वर्षाची परंपरा आहे ह्या मैदानाची, तर ह्या मैदानाविषयी काय सांगू इच्छिता?
नाही, मैदान नामांकितच आहे आणि आमच्याकडे भरपूर ब बैलगाडी येतील, काय अडचण नाही येणार.
तर येणाऱ्या बैलगाडी मालकांना तुम्ही काय आव्हान कराल?
काय जेवढं पारदर्शक त्यांनी म्हणजे काटेकोरपणे सगळ्या नियमांचं पालन करावं हीच आमची त्यां त्यांना विनंती राहील,
येणाऱ्या गाडी बैलगाडी मालकांनी भरपूर संख्येने उपस्थित.
राहावं विनंती.
ही विनंती.
तर मित्रांनो, आपण पुन्हा वाईस चेअरमनकडे येऊया. तर चेअरमन साहेब, या मैदानावरती ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे का?
ॲम्ब्युलन्सची सुविधा केलेली आहे, पाण्याच्या टँकरची व्यवस्था केलेली आहे, बैलांना बांधण्यासाठी बी जागेची व्यवस्था आहे. पुढं पळून आल्याच्या नंतर बी थांबण्यासाठी भरपूर पल्ला आहे, कुठलीही अडचण येणार नाही.
खाली किती गट थांबतील
खाली एका टायमिंगला दहा पंधरा म्हणले तरी गट थांबतील, खाली पण भरपूर जागा आहे,
आणि आणि पुढं किती थांबण्यासाठी जागा आहे?
पुढं तर भरपूर जागा आहे.
एक दीड हजार फूट असेल.
तर बैलाचा किंवा प्रेक्षकांना अडथळा निर्माण झाला किंवा काय झालं दुखापत, तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे.
हॅलो, मग मुलाखत चालली, फोन करतो पाच
हो, व्यवस्था केलेली आहे ॲम्ब्युलन्सची.
आहे की
थांबा मुलाखत चालली, पाचच मिनिटात.
फिटनेस सर्टिफिकेटचं वैद्यकीय डॉक्टर
काय करता हो रे?
हो, आहे
आहेत
आहे आहे.
आहे आहे सगळं आहे, सगळं.
आहेत आहेत आहेत.
सगळे. तर समालोचक कोण आहे?
समालोचक म्हणून आपले संपत वाघमोडे म्हणून आहेत,
समालोचक आपले
तर या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण कोण करणार आहे?
आपले मनोज आयवळे म्हणून आहेत सोमनथळीचे.
मनोज समंत.
आणि या मैदानाला स्क्रीन पण आहे आपल्या, मग सहा बाय आठची स्क्रीन पण आहे,
तर पट्टीची सुविधा आहे का?
हा खाली पट्टीची सुविधा आहे.
पट्टीची पण सुविधा आहे.
तर येणाऱ्या बैलगाडी मालकांना तुम्ही काय आव्हान कराल?
काय कुठलाही त्यांच्यावर अन्याय होणार नाही, मैदान पारदर्शकपणे होईल. कुणी असेल तरी त्याच्यावर चुकीचा कुठलाही निर्णय दिला जाणार नाही, पंच कमिटीची आमची जबाबदारी.
तास पलटीला निकाल आहे का?
नाही नाही, तास पलटीला निकाल नाही.
तासपलटीला निकाल नाही.
तर ही नियमाटी मैदान सुरुवात होईल त्यावेळेसच पुकारले जातील.
हा, जो ज्यावेळेस मैदान चालू होईल त्यावेळेसच नियम अटी सांगितल्या जातील आपल्या,
होय, हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार.
त्यांच्या नियमानुसारच होईल.
तसंच या मैदानाचा लॉट कधी काढले जातील?
या मैदानाचे लॉट सकाळी उद्या सकाळी साडेआठपासून चालू होतील आणि सगळे लॉट चिठ्ठी पद्धतीने काढले जाईल जातील. लॉट पण चिठ्ठीने काढणार, सेमीफायनल पण चिठ्ठीने, फायनल पण चिठ्ठीनेच आणि क्वार्टर फायनल पण चिठ्ठीनेच काढले जातील.
तर आयोजक या नात्याने बैलगाडी मालकांना काय आव्हान करतात?
आयोजक यांना त्यांनी सगळं सर्व बैलगाडी मालकांनी भरपूर संख्येने उपस्थित राहावे, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही.
बैलगाडी मालकांना.
आणि इथून मागं पण झालेलं नाही. आपण तीन वर्षे असंच अं, पारदर्शक मैदान केलंय, हे चौथं वर्ष आहे आपलं.
तर भरपूर संख्येने उपस्थित
भरपूर संख्येने उपस्थित राहावे त्यांनी पण.
तर तुम्ही काय सांगताल बैलगाडी मालकाला? तर येणाऱ्या बैलगाडी मालकांना आणि प्रेक्षकांना काय आव्हान कराल?
येणारे लो बैलगाड्यावाल्याने आमच्या इथं हे करावं, भरपूर यावं आणि त्यांना
भरपूर
संख्येने
हां
भरपूर संख्येने
भरपूर संख्येने.
भरपूर संख्येने यावं ये- येतात आणि शोभा वाढवतात.
तर तुम्ही काय सांगता ना?
येणाऱ्या बैलगाडी स- मालकांनी व चालकांनी आमच्या खांडजगावच्या मैदानासाठी भरपूर संख्येने यावं आणि आमच्या खांडजगावची शोभा वाढवावी, अधिक आमच्या अ, मैदानाची बी शोभा वाढवावी, हीच विनंती त्यांना.
हम्म.